ह्यो जया सांगतोय चार चावण्या पाहिजेत, जी आर ताबडतोब काढ आणि संध्याकाळपर्यंत पाठव. महाराष्ट्र म्हणलं की मला व्हायचे विश्वजित कदम महाराष्ट्र के कोण आहे आप? म्हणलो छोटे भाई आहे मेरे. आता मी तिकडं काकी गेलो की सांगतोय माझा लहान भाऊ आहे जाऊन, कदम पाटील एकच आहे म्हणून सांगतोय मी, वाटणी मागणार नाही, काळजी करू नका. एका बाजूला हा कार्यक्रम करत असताना कार्यक्रमामध्ये थोडा उत्साह आपण बघतो आणि दुसऱ्या बाजूला कदम साहेब नसल्याची उणीव देखील आपल्या सगळ्यांना जाणवते. मी काल ऑफिसला आमच्या सांगितलं की मी कदम साहेबांच्या कार्यक्रमाला निघालोय. त्यांनी व्हिडिओ पाठवला विश्वजित, आणि त्यामध्ये ते पहिलं वाक्य म्हणतात, सतेज पाटील माझा मानसपुत्र. म्हणजे एवढ्या मी बघताना माझ्या डोळ्यात पाणी आलं, कारण की त्यांनी भाषणामध्येच कोल्हापूरमधल्या एका कार्यक्रमात ते मला वाटतंय सोळा सा मोहनदादांचा निवडणूक झाल्यानंतर एका कृषी प्रदर्शनला अशोकराव चव्हाण साहेब ते सगळे आले होते. एक दिलखुलास व्यक्तिमत्व, आम्हाला ज्येष्ठत्वाच्या नात्यानं एक आधार कदम साहेबांचा सातत्यानं असायचा आणि आम्हा सगळ्यांना कान धरणारा व्यक्तिमत्व म्हणून आदरणीय कदम साहेबांच्याकडे तुम्ही आम्ही सगळेजणच पाहायचो. कारण की या व्यक्तिमत्वानं ज्या पद्धतीनं आपला मतदारसंघ घडवला, सांगली घडवली, महाराष्ट्र घडवला, तसंच देशामध्ये देखील स्वतःचा दबदबा हा कर्तृत्वानं निर्माण करणारा व्यक्तिमत्व म्हणून आदरणीय कदम साहेबांच्याकडे आपण सगळेजण पाहतो. आज कदम साहेब गेल्यानंतर एक मोठी पकडी पोकळी या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली, सांगली जिल्ह्यामध्ये तर झाली, मतदारसंघामध्ये देखील झाली. परंतु मला थोडं गेल्या वर्ष दोन वर्षामध्ये विश्वजित लहान भावाप्रमाणे आम्ही विश्वजित बरोबर आम्ही सगळी मंडळी असतो. मला अतिशय एका गोष्टीचं समाधान आहे, विश्वजित तोंडावर बोलतोय अशातला विषय नाही, परंतु ज्या पद्धतीनं एक बहुमूल व्यक्तिमत्व कदम साहेबांसारखं जे लार्जर दॅन लाईफ इमेज म्हणतो आपण, त्यांची तुलना आपण कधी आपल्या आयुष्यामध्ये आपली तुलना त्यांच्याबरोबर करू शकत नाही, असं व्यक्तिमत्व गेल्यानंतर ती त्यांच्या पावलावर पाऊल टाकणं फार अवघड काम त्या ठिकाणी असतं. परंतु या अवघड काम सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं विश्वजित करतात याचा आनंद मला निश्चितपणे या ठिकाणी आणि अनेकदा त्याचा अनुभव आम्हाला सगळ्या मंडळींना आज देखील या ठिकाणी येतो. कदम साहेबांच्यावर बोलायला गेलो तर दिवस जाईल एवढं बोलण्यासारखं आपल्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी. मी मगाशी विजय भाऊंना सांगत होतो, कॅबिनेटमध्ये ज्यावेळी वन खातं होतं, ज्याचा उल्लेख मगाशी झाला की कुंडलला फॉरेस्टची अकॅडमी त्या ठिकाणी झाली आणि कॅबिनेटमध्ये ज्यावेळी हा प्रस्ताव आला त्यावेळी काही मंत्री म्हणले फॉरेस्ट कुठं आहे तेवढं जरा आम्हाला दाखवा, विदर्भात फॉरेस्ट जास्त आहे, इकडं सांगलीला कुठं आहे. परंतु कदम साहेबांच्या समोर बोलायची कोणाची टाप नव्हती. माझा प्रस्ताव आहे गप बसा, कुणी बोलायचं नाही.
म्हणजे जे जे इथं मतदारसंघात म्हणायचे तसं ते कॅबिनेटमध्ये माझा प्रस्ताव आहे, कुणी बोलायचं नाही. मग सगळे चिडीचूप आणि त्या प्रस्तावाला मान्यता द्यायचे. एवढा वट त्या व्यक्तिमत्वानं, कर्तृत्वानं आणि स्वतःच्या निर्णय क्षमतेनं या ठिकाणी मिळवला होता. मला आज देखील आठवते, पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना आम्ही दुष्काळ होता, दुष्काळामध्ये अनेक महाराष्ट्रामध्ये फिरायचो. मी, कदम साहेब आणि पृथ्वीराज बाबा अनेकदा हेलिकॉप्टरमधनं जायचो. मला आज देखील आठवते, मान खटावमध्ये जयकुमार गोरे हे एवढे भांडले की अजून दोन चार चारा चावण्या पाहिजेत. पृथ्वीराज बाबांचा स्वभाव विजयराव माहीत आहे. बाबा म्हणायचे ते सगळं नियम बघूया आपण, व्यवस्थित गेल्यावर, मुंबईला गेल्यावर आपण निर्णय घेऊया, नेमकी जनावरं असणार आहेत का. बरोबर आहे, त्यांचं काय चुकीचं नव्हतं, परंतु कदम साहेब आमच्याबरोबर असल्यामुळं विषय नव्हता. कदम साहेबांनी तिथनंच फोन लावला. प्रवीण परदेशी त्यावेळी सचिव होते. प्रवीण परदेशींना म्हणले, ह्यो ह्यो म्हणजे जया जयकुमार आमदार, कदम साहेबांची सवय तुम्हाला माहीत आहे, ह्यो जया सांगतोय चार चावण्या पाहिजेत, जी आर ताबडतोब काढ आणि संध्याकाळपर्यंत पाठवू. परदेशी साहेब म्हणले, साहेब फाईलवर तुमची आणि मुख्यमंत्र्यांची सही लागेल, आमच्या सह्या झाल्या तसं समज आणि काढ, पुढं काय बोलू नको. हा जो काय एक त्यांचा बोलण्यातली एक लबक होती किंवा एक वर पुढच्याला अधिकाऱ्यांना देखील माहीत असायचं ते बोलतात ते योग्य बोलतात. आणि मला आठवते त्यावेळी देखील आम्ही ज्यावेळी टेक ऑफ केलं मान खटावरनं आणि परत राज्यपाल भवनला त्या ठिकाणी पोचलो, तोपर्यंत जी आर झाला होता. जयकुमार गोरेंचा फोन आला होता की जी आर झाला आणि चारा छावण्या वाढवायचा निर्णय त्या ठिकाणी झाला.